मंडळी, प्रेयसीला प्रपोज करण्यासाठी उत्सुक असलेला प्रियकर आणि स्वतःचं लेखन वाचून दाखवण्यासाठी उत्सुक असलेला लेखक यांच्यातली जी हुरहुर आहे ती सारखीच असते. असाच एक हुरहुरलेला लेखक आता इथे येणार आहे आणि त्यातून निर्माण होणारा हास्याचा कहर तुमच्यासमोर घेऊन येत आहेत हास्य जत्रेतले हास्यवीर.
गंधा, गंधा, ए ए गंधा.
काय?
गंधा.
बोला.
माझं तू ते परफ्यूम पाहिलंस का ग गंधा? ते नाही का मी सणासुदीला वापरतो, समारंभाला वापरतो ते.
अहो ऐका तरी, सणासुदीचं काही निमित्त नाही. आज परफ्यूम मारून सकाळी सकाळी कुठे चाललाय?
आज माझ्या कलात्मकतेचा गौरव सोहळा आहे, तर मला जरा परफ्यूम हवा होता.
तुम्हाला पुरस्कार वगैरे जाहीर झाला की काय? हल्ली काहीही न करता पुरस्कार देतात लोक.
असं म्हणू नकोस, लक्षात ठेव, महात्म्यांची किंमत उत्तरार्धात कळते लोकांना.
नाही ते बरोबर आहे तुमचं.
मिळेल मलाही पुरस्कार.
नाही चांगलंच आहे, पण निघालात कुठे?
मी निघालो नाहीये कुठे. आज काही मुलं येणार आहेत ज्यांना मी लिहिलेली एकांकिका हवी आहे करायला. <laughs>
अगं बाई, मग छानच आहे की, चांगलंच आहे. मागच्या वेळी पण मुलं आली होती ना तुमच्याकडे एकांकिका मागायला, मला आठवतंय.
हो हो
तुम्ही म्हणाला होता मुलांना मानधन म्हणून 1 रुपया दिलास तरी चालेल, पण माझीच एकांकिका तुम्ही करा.
हो.
त्या मुलांनी पण लगेचच 1 रुपया तुमच्या हातात दिला.
<laughs>
पण 8 दिवसांनी एक माणूस पाठवला पत्र घेऊन, आम्हाला तुमची एकांकिका करायची नाही, आमचा 1 रुपया परत द्या म्हणून. आठवतंय मला. बरं तो 1 रुपया तुम्ही देवारात ठेवला होतात ना, लिखाणासाठी मिळालेलं पहिलं मानधन, आठवतंय.
हो हो. नाही पण नाही नाही, तसं नाही होणार आहे आता.
तसंच होणार आहे का परत?
गंधा नाही, आता वेगळ्या गोष्टी होणार आहेत.
वेगळा म्हणजे?
म्हणजे आज मी छान वाचणार आहे, मी छान लिहितो की नाही आता चांगलं.
नाही, मला ना कधी कधी प्रश्नच पडतो बाई, तुम्ही असं का लिहिता? नाही म्हणजे बघा ना, तुम्ही आता हास्य जत्रेसाठी सुद्धा 3 स्किट पाठवले, सगळे रिजेक्ट झाले, एकही सिलेक्ट नाही झालं ना.
म्हणजेच मी दर्जेदार लिहितो की नाही? आ हास्य जत्रेतल्या लोकांना सुद्धा नाही झेपलं माझं लिखाण, म्हणजे माझं लिखाण दर्जेदार आहे.
असेल बाई, असेल असेल.
नाही, आणि त्यांनी मला मेल पाठवला होता, त्यांनी लिहिलं होतं की आमची आमची एक टीम आहे, आम्ही आम्ही लिहित असतो, तर तुम्ही ही गंधा मुलं आली वाटतं. गंधा, ऐक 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 ऐक, गंधा गंधा इथे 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 दार उघड.
काय बोला बोला,
त्यांनी विचारलं सर कुठे आहेत, तर म्हणाव आत वाचत बसलेले आहेत, वाचनात मग्न आहेत सांग. हा, आणि ऐक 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 ऐक, दार उघडल्यानंतर फक्त मला आवाज द्या, अहो कोणतरी मुलं आली आहेत पहा बरं, मग मी येईन.
असं काय सांगायचंय पण?
हा हा.
काय बोलतच असतं बाई यांचं. नमस्कार.
नमस्कार काकू, भाटा मांडवेकर सर इथेच राहतात का?
हो बरोबर, इथेच राहतात. या ना, या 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 या, बसा बसा, असू द्या.
ए इथेच राहतात. अरे देवा, ए या.
हा या या.
ये ग, ये ये. सर जरा आतमध्ये वाचत बसली आहे. एक मिनिट. आहो ऐकलं का, मुलं आली आहेत.
हो.
येतील सर. लांबून आलात का फार?
नाही नाही,
हा बसा, मी पाणी आणते. आहो पाहिलं का, मुलं आली आहेत केव्हाची.
कोण आलंय ग?
ही पाणी आणते मी.
हा हा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
हा हा हा, नमस्कार नमस्कार.
सर, काल फोन केला होता तुमची एकांकिका हवी म्हणून.
अरे हो हो हो, हा हा, ते मंडळ नाही का तुमचं एक? हा
नाही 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 सर, कॉलेज
नाही सर.
कॉलेज.
आहे आमचं, मंडळ नाही.
हा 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 हा, कॉलेज कॉलेज. काय माझं असंच होतं, काय मी सतत मला व्यासंग नाही, लक्षच राहत नाही काही. आणि काय मी सतत वाचनात इतका व्यग्र असतो की नाही, आता माझ्या लक्षातच नव्हतं तुम्ही येणार आहात, विसरून गेलो मी पार की तुम्ही येणार.
सकाळपासून सरांचं चाललंय मुलं येणार आहेत, मुलं येणार आहेत. सर आली बरं का तुमची मुलं? आता वाचून दाखवा त्यांना.
गंधा, ए गंधा, एक
काय हो हवंय?
अनावश्यक नको बोलू. ए चहा घेणार कोणी? चहा घेणार?
नाही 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 सर,
नाही सर,
नाही, नको सर.
नको नको.
चहा
असं कसं?
नाही नाही, नको नको सर.
असं नाही, असं नाही, चहा नाही तर एकांकिका नाही.
अरे बापरे,
हो खरंय. काहीतरी घ्या, कॉफी आणू का सगळ्यांसाठी?
मला शुगर फ्री कॉफी चालेल.
बर बर. तुला काय ग मिळेल ना?
ब्लॅक कॉफी मिळेल का?
का नाही मिळणार? तुला काय?
मला थोडं दूध.
दूध काय हळद टाकून छान कडकडीत दूध देते तुला. आणि आहे आहे, हे पितात ना, सगळ्यांना आणते.
ग्रीन टी आहे.
पाणी प्या, मी आणते.
गंधा आण हो सगळ्यांसाठी.
हा हो आणते आणते.
हा हा हा, तुम्ही येणार म्हणून मी तुमची ती एकांकिका जी तुम्हाला हवी आहे की नाही, हा ही बघा इथे आहे, ती मी आधीच काढून ठेवली होती. पण तुम्ही मला सांगा, तुम्हा सगळ्यांना मी इथे एकत्र का बोलवलं असा तुम्हाला प्रश्न पडला असेल की नाही?
नाही सर.
नाही सर.
पण हरकत नाही, तुम्हाला प्रश्न पडला नसेल तरी सुद्धा तुम्हाला सांगतो की मी तुम्हा सगळ्यांना इथे का बोलवलंय. कारण आता तुम्ही माझी एकांकिका करणार की नाही?
हो.
आता माझी एकांकिका करणार म्हणजे काय करणार, तर माझी संहिता घेऊन जाणार. पण माझ्या संहितेत मी जे काही संवाद लिहिलेले आहेत त्यातले जे काही अन्वयार्थ आहे, व्याकरणशास्त्र आहे, विरामशास्त्र आहे, किंवा त्यातल्या साधारण आपण समजूया शब्दांच्या पोकळीची जी काही गूढता आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे का, त्याचं तुम्हाला आकलन होणार आहे का? मुळात काय असतं, लेखकाचा दृष्टिकोन जेव्हा रंगकर्मी एका चांगल्या नाट्य दिग्दर्शकाच्या माध्यमातून लोकांसमोर योग्यरित्या मांडतात तेव्हा लोकांना ती एकांकिका उच्च दर्जाची वाटते, हो की नाही? आणि महत्वाचं काय, लेखकाच्या मनी जे आहे तेच तुमच्या मनी आहे का? लेखकाने जे भावविश्व या कथेत मांडलेलं आहे ते तुम्ही लोकांसमोर सादर करू शकता का, हे मला कळायला नको. त्यामुळे आज ही एकांकिका मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे.
खाली बसू?
अरे हो हो चालेल. अरे वा, छान छान छान, खाली बसू.
खाली बसू.
वा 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 वा.
खाली बसू.
खाली काय होतं, आपण असं खाली बसून वाचन केलं ना की अगदीच रंगभूमीशी एकरूप झाल्यासारखं होतं. एक मिनिट थांबा हा, मी तुम्हाला सतरंजी देतो अंथरायला.
चालेल सर.
अरे बापरे, सतरंजी.
आहे माझ्याकडे सतरंजी आहे, हे घ्या. हा हे घ्या. मी हा हा हा, तू अंतर, हा हरकत नाही.
मी अंतर ते द्या.
मी पण एक काम करतो, इथेच बसतो खाली सतरंजी.
नाही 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 सर, तुम्ही खाली नका बसू सर.
सर तुम्ही वर बसा सर,
नको नको
असू द्या,
इथे
सर.
असू, मला सुद्धा होऊ द्या की रंगभूमीशी एकरूप.
बापरे.
<laughs> वा वा वा, माझ्या एकांकिकेचं वाचन आहे. पण मला आधी सांगा, तुम्ही ही जी काही माझी एकांकिका करणार आहात ती कुठल्या बरं स्पर्धेला करणार आहात?
सर, खूप मोठी स्पर्धा आहे सर. भाऊराव ठुमरे हमखास करंडक.
हमखास करंडक नाव वेगळं आहे नाही?
हो सर, नावाप्रमाणे स्पर्धा सुद्धा वेगळी आहे सर. म्हणजे ते ना करंडक हमखास देतातच सर. म्हणजे एखादी एकांकिका आवडली नाही, दर्जेदार वाटली नाही तर आपण करंडक द्यायचाच नाही असं नाही करत सर. ते ते करंडक देतातच सर.
हो सर, एक वेळ ना ते बक्षिसाची रक्कम नाही देणार पण करंडक देतात.
हो सर, करंडक सर.
म्हणून तर नाव आहे हमखास करंडक. आणि सर त्यांच्याकडे परंपरा वगैरे भानगड नाहीये, करंडक देतात.
हो सर, हो सर.
वा वा वा, हरकत नाही, नाही हरकत नाही, हरकत नाही.
बस बस बस.
छान आहे, छान आहे, छान आहे.
हो
पण आता आपण आपल्या एकांकिकेकडे वळूया.
हो
हो हो हो
सगळ्यात महत्वाचं, मला मी जेव्हा जेव्हा वाचन करतो तेव्हा मला एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे प्लीज आपापले फोन्स सायलेंटवर ठेवा.
हो, येस
कारण काय, वाचणारे आणि ऐकणारे हे जर एकसंध झाले तर आणि तरच अद्वैत साधता येतो, लक्षात घ्या.
हो हो, लगेच.
हे सगळ्यांनी फोन सायलेंटवर करा सर. पटकन अद्वैतला बोलवा, काय आहे, आम्हाला घाई आहे सर. हे करून आहे ना आम्हाला एकांकिकेचं लॉन्चिंग करायचं आहे सर.
एकांकिकेचं लॉन्चिंग म्हणजे
सर, एकांकिका लॉन्चिंग करणार ना आम्ही, लॉन्च करणार आता.
ते हा सर, ते स्क्रिप्ट असं ठेवणार सर, त्याच्यावर नारळ आणि फुलं घालणार सर, आणि ते नाही का एकमेकांमध्ये अडकलेले यस असतात, फ फ असतात सर, ते काढणार सर.
पार्टी आहे त्याची.
एकमेकात अडकलेले एस आणि फ म्हणजे स्वस्तिक बेटा.
हा सर, ते काढणार सर. नंतर आम्ही नाईटला पार्टी पण ठेवली आहे सर,
कसली पार्टी?
सर एक आमची पार्टी असते झालं की.
बरं, हरकत नाही.
हो,
लॉन्चिंग पार्टी.
एकांकिका लॉन्चिंगची पार्टी.
अच्छा, हरकत नाही, हरकत नाही. तुम्ही तुमचं तुमचं करा, ते अगदीच करा, मला काही त्याच्याशी काही हे नाही. पण आपण आता एकांकिकेचं वाचन सुरू करूया.
हो
येस येस सर, वाचा वाचा.
हा,
हो हो सर.
हो
फार माझी फारच आवडती आणि फार मन लावून लिहिलेली एकांकिका आहे ही. एकांकिकेचं शीर्षक आहे गाभारा. आता गाभारा म्हटल्यानंतर तुम्हाला वाटेल की बाबा देवाची गोष्ट आहे का मंदिराची गोष्ट आहे का हा.
सर वाचा सर.
पडदा उघडतो आणि रंगमंचावर एक प्रकाश येतो.
Break time, break time.
अरे
चला चला खाऊन घ्या.
घ्या घ्या, एक
अरे,
जड
एक एक एक
हा हा हा
या जड आहे,
हो हो,
हा हा गंधा
सांभाळून
Thank you काकी.
हा, गंधा गंधा बस, गंधा बस.
हो
हा
thank you हा, thank you.
सगळ्यांचं बघा कोणाचं काय ते
हो हो,
हो हो, नाही नाही,
ब्लॅक कॉफी वगैरे येते. हा घ्या.
हा हा हा. तर मी कुठे होतो?
बापरे केवढं दिलंय.
हा, पडदा उघडतो, रंगमंचावर प्रकाश येतो, एक भीषण अशी शांतता. आता माझ्या डोक्यात काय आहे?
वा काकू, कमाल आहेत.
भीषण. हा
आवडली तुला?
हा
हा
घे घे. ए सगळ्यांनी खा,
मस्त आहे.
हा
लाजू नका. आतमध्ये अजून आहेत, मी आणून देते.
कमाल कमाल काकू.
हा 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 हा.
हो हो,
तर पडदा उघडतो आणि रंगमंचावर प्रकाश येतो आणि भीषण अशी शांतता माझ्या डोक्यात का आहे, एक स्तब्धता का आहे? कारण वाऱ्याची एक झुळूक आहे, त्याचा आवाज येईल. आता ध्वनी संकेत आपण आपल्या आपल्या परीने करायचे. तर या स्तब्धतेनंतर आपल्याला अचानक उजव्या विंगेतून पावलांचा आवाज येतो.
बरं आहे का रे?
आता इथे माझ्या डोक्यात काय आहे, पावलांच्या आवाजासोबत किचन मधून एक अस्फुट अशी कुकरची शिट्टी ऐकू येते.
पूर्ण संपवा, पूर्ण संप.
म्हणजे कशी?
हा अगं बाय, आता कोण आलं असेल हो ते?
काकू
वॉचमॅन असणार आहे, त्याला म्हणावं माझी रिडिंग सुरू आहे, स्कूटरचे पैसे.
बघते मी, बघते बघते.
नाही, आमचे मित्रमैत्रिणी आले असतील.
हा
सॉरी सॉरी, ते लेट येतात दोघं नेहमी, ते जरा.
बर बर, हरकत नाही, हरकत नाही, <laughs> हरकत नाही.
टवबा वडेकर सर इथेच राहतात का?
बाहेर हो,
अगं बाई,
बाहेर हो, बाहेर हो. तिथे उजवीकडे बघ, पाठीवर काय लिहिलंय?
हे बघ.
टवभा वडेकर लिहिलंय का भाटा मांडवेकर लिहिलंय? <laughs> ते नाव आहे माझं. काय म्हणे टवभा वडेकर.
असू द्या हो. ए या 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 आतमध्ये या, सर मस्करी करतायत.
ये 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 बस.
या या, बसा बस.
काय तर म्हणे टवभा वडेकर. भाटा
तुम्हा दोघांना चहा चालेल की कॉफी आणू?
नको, आता नको, ह्यातलं घेतील ते अर्ध अर्ध.
मला ताक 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 आण.
नको ना, बस बस बस. गंधा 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 ये बस बस.
तुला ना मी नंतर. हा बर,
हा आता ऐका, हा शांतपणे.
हो.
हा सर,
हो सर.
आणि आता मी एकांकिका वाचणार आहे, तर शक्यतो शांतच बसा. मी वाच.
सॉरी हा, वाच.
हा हा, तर पडदा उघडतो, उजव्या विंगेतून पावलांचा आवाज येतो आणि आपल्याला हा
सर ऐका ना सर, ते आले दोघं तर.
हा सर, ते आत्ताच आलेत ना, सो पहिल्यापासून वाचा ना, म्हणजे त्यांना पण कळेल काय झालंय ते.
हां हां हां.
हा
पहिलंच सुरू आहे. म्हणजे आपण पुढेच नाही गेलो, आपण इथेच होत. म्हणजे असं काही त्यांनी मिस नाही केलेलं आहे की अरे बापरे आता काय माझ्या एकांकिकेचं, असं नाहीच आहे ते. मी वाचतो तरी, माझं काही नाही.
हा हा सर,
हा,
पहिला
हा, म्हणजे
हा थोडं आधीपासून.
मी वाचणार आधीपासून वाचतो.
अरे
आधीचं वाक्य पडदा उघडतोय, मी आधीपासून वाचतो.
हा
हा हा, तर पडदा उघडतो, रंगमंचावर एक प्रकाश येतो आणि मला मगाशी जसं म्हणत होतो की भीषण अशी एक शांतता आहे,
भजी घे ना.
घे.
स्तब्धता आहे. ती स्तब्धता यासाठी आहे कारण
बटाटा बटाटा भजी, बटाटा.
ए तू ना आधी.
कॉफी घे ना.
काय काय हे?
त्या माझ्या
सावकाश सावकाश.
हे तू कॉफी पिणार आहे?
मिरचीचे तुकडे आहेत हा, जरा सांभाळून खा,
स्तब्धत माझ्या
पण मस्त आहे.
सांभाळून खा.
मी वाचू का रे? मी वाचू
हा हा, वाचा वाचा सर,
हो
मी?
वाचा वाचा वाचा.
सर.
हा मी वाचतो.
Sorry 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 sorry.
हा हा, नाही हरकत नाही, हरकत नाही. ये भजी घ्या, भजी घ्या. हा कुठे होतो मी? हा, तर उजव्या विंगेतून पावलांचा आवाज येतो, एक सावली डोकावते आणि तिथून आपल्याला एका म्हणजे आता माझ्या डोक्यात असं होतं की ध्वनी संकेत यायला हवा. तर काय ध्वनी संकेत असू शकतो? तर बाबा एका अनवट अशा पक्षाचा फडफडण्याचा आवाज आपण देऊ शकतो इथे. अनवट असा पक्षी का? कारण या पक्षाची फडफड आणि आपल्या मुख्य पात्रांची जी फडफड.
आहो, त्या पक्षावरनं आठवलं, ही ती क्ष आणि य चीच गोष्ट आहे का हो?
हा
हा, परवाच मला यांनी गोष्ट सांगितली, त्यावरच एकांकिका आहे का?
हो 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 हो,
मुलांना तुम्हाला सांगते, फार उत्कृष्ट एकांकिका आहे.
हा
म्हणजे ना शेवटच्या क्षणापर्यंत कळतच नाही हो कसा मरतो ते.
संपवलं संपवलं माझं सचा.
म्हणजे ना सारखी अशी उत्कंठा वाढत राहते की काय होणार आहे, शो मरणार आहे की यो मरणार आहे, शो मरणार आहे की यो मरणार आहे. <laughs> छान आहे अगदी.
गंधा अंडरलाईन केलंस, नको करूस ते.
काय हो, काय झालं?
यम रहस्यमय नाटक आहे की नाही आपलं, त्याचं रहस्य जर आधीच उलगडलं तर लोक काय.
अगं बाई, सॉरी सॉरी, माफ कर. ए तुम्ही ना विसरून जा य मरतो ते, म्हणजे असं असं लक्षातच ठेवू नका
हो हो हो,
हा विसरलो
य मरतो.
विसर.
विसरलो
आणि ऐका,
नको ना
विसरा विसरा विसरा
हा
गंधा,
विसरलो.
ऐक,
नको करू गंधा, जा आतमध्ये, कुकर लाव बघू, जा आज जा, हा
हो मी जाते, सॉरी चुकलंच ते.
जा कुकर लाव. हा तर बोलव जेवायला, बोलव सगळ्यांना जेवा.
ए तुम्हाला सगळ्यांना फोडणीचं वरण चालेल ना?
अगं नाही, 20 मिनिटात एकांकिका वाचून होणार आहे, मला वाचू दे, माझी गोष्टच पुढे जात नाहीये.
हो का? मग आपल्या दोघांचं जेवण झालंय. हो हो, मी
झालेलं आहे की नाही? हा मग छान, उत्तम. तर हा मी कुठे होतो? रंगमंचाची जी काही पोकळी आहे ती काय दर्शवते? तर ती ब्रह्मांड दर्शवते. ब्रह्मांड का दर्शवते? कारण या ब्रह्मांडात
ब्रह्मांडावरून मला आठवते खरं तर, अंड्याचं चालेल ना?
नाही म्हणजे आज बुधवारच आहे ना, अंड्याचं केलं तर तुम्हाला काही हरकत नाही, नंतर मग चिडचिड करता म्हणून आत्ताच विचारून घेतलं.
गंधा नाही, मला आता होतीये चिडचिड. गंधा जा ना गात.
मी फक्त विचारलं, एवढं काय त्या मुलांसमोर उगाचच बोलायचं म्हणजे काय अर्थ याला.
ए सर चिडले आहेत, सगळ्यांनी शांत बसा.
ए शांत. वाचा सर.
हा, तर आता इथून गोष्ट सुरू होते बरं का.
हा हा.
लक्षात घ्या, उजवीकडनं जो पावलांचा आवाज आहे तो खरं तर क्षचा आहे. क्ष जेव्हा रंगमंचावर येतो तेव्हा माझ्या डोक्यात असं आहे की तो एक अगदीच भीषण अवस्थेत आहे क्ष. आणि तो भीषण अवस्थेत का आहे, तो इतका शांत का आहे, त्याची नजर शून्यात का आहे? कारण त्याने काहीतरी अनुभवलेलं आहे. काय बरं अनुभवलं असेल त्याने? काय बरं अनुभवलं असेल? तर त्याने अशी एक गोष्ट अनुभवलेली आहे जी त्याने आजपर्यंत अनुभवली नव्हती, ती म्हणजे दोन
काय काय?
खोबऱ्याची वडी.
समाजांमधली दरी.
वडी वडी वडी.
तिला पण दे ना रे, तिला दे. अरे खरं तर मला भूक लागली
दोन समाजांमधली जी एक
मला दोन पाहिजे.
म्हटलं आतमध्ये मी जराशी खाते, पण मला ना सवय नाहीये घरात कोणीतरी आणि आपण असं आतमध्ये जाऊन खायचं बरं नाही दिसत.
मी इथं ठेवते.
ए काय आहे ओळखा रे, ओळखा काय आहे, काय आहे,
काय आहे काकू?
काय
काय आहे खोबऱ्याच्या वड्यात ग, नारळाच्या आणि साध्या सुद्धा नाही.
काय आहे?
आता कोकणातनं नारळ आलेत, आमची बाग आहे ना कोकणात,
मग
हो का?
तिथनं नारळ आले, त्याचे बनवले.
वा,
दोन
आवडलं का तुम्हाला?
हा कमाल आहे.
समाजांमध्ये जी एक
काकू तुम्ही कोणत्या गावचे आहे?
कमाल आहे, कमाल आहे.
अगं मी वेंगुर्ल्याची आहे.
मी पण वेंगुर्ल्याची आहे.
गावाला निघालीस तू?
हो,
अगं बाई.
अरे काकू तुम्ही कोकणातल्या? चिपळूण.
हो आमची बस थांबते हो चिपळूणला जेवायला.
आमच्या इथे नाही थांबत तुमची बस.
का रे?
मी सातारा.
कंदी पेड
हो
तो साताऱ्याचा आहे.
मी बाकरवडी, पुण्याची आहे मी.
बघूनच वाटतं पुण्याची.
अय्या, मला ओळखलं?
नाही ग.
मी चिक्की, लोणावळा.
हो बऱ्याच दिवसात खाल्ली नाहीये मी.
या या तिकडे.
माझा काका तर चीनला असतो.
आणि मी मूर्ख असतो. मी मूर्ख असतो का?
नाही सर, तुम्ही तर वाभाडेकर सर आहात ना?
बाहेर जा रे,
आहो
नाही सर, सर थांबा
बाहेर नाही, तू आधी बाहेर जा, बाहेर जा तिकडे
असू द्या.
सॉरी.
आणि पाठीवरचं नाव वाच.
भाटा
भाटा मांडवेकर असं नाव आहे की नाही रे माझं?
सर, चिडू नका सर. सर तो मुख्य पात्र करतो एकांकिकेत.
हो
हा हा क्ष करतोय,
हो सर.
हो सर, हा करतोय.
वा वा.
याला काय क्ष कळणार? अरे तू बाळा, तू क्ष करतोयस ना, मग लक्ष दे ना. हा काय लक्षात घे बघ, ही जी एकांकिका आहे ही दोनच पात्रांची आहे. दोन पात्राच्या संवादावरती ही एकांकिका आपण लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. हे बघ काय असतं क्ष. ए य कोण करतंय?
ही करते.
ही शिवाली.
मी करणार आहे.
क्ष आणि य फार महत्वाची पात्र आहेत, लक्षात घ्या. क्ष आणि य या दोघांमध्ये जे तू काय करतोस रे बाळा?
मी बॅकस्टेज करतो सर.
हा जास्त एक्सप्रेशन देतोय रे, हा जास्त एक्सप्रेशन देतोय. ह्याला असं नका बघू, निर्विकार निर्भूत चेहऱ्याने नका बघू.
असू द्या हो.
तुम्हाला कळतंय, तुम्हाला उमगतंय, याच मला पोहोचवा ना माझ्यापर्यंत काहीतरी.
सर होईल सर, करतील. मी आहे ना सर,
होईल होईल सर, होईल.
करतील ना?
मी करून घेईन.
हो
हा,
हो सर.
हो.
फक्त शांतपणे ऐका, मी जे सांगणार आहे ते लक्ष देऊन ऐका.
हा सर, आम्ही शांत शांत बसतो सर.
हा,
हे बघा, कुठे होतो आपण?
एक
बडबड करू नका, खायचं असेल तर खा, पण मध्ये मध्ये बोलू नका.
हा तर हा, गंधा
हो, नाही नाही.
नाही, फक्त सांगितलं हो.
गंधा जा ना, बस ना खोलीत. हा, तर क्ष आणि य या दोघांची जी काही ही गोष्ट आहे, तर त्यातला क्ष जो आहे तो भीषण अवस्थेत आलेला आहे रंगमंचावर. तो का आलेला आहे? कारण त्याला दोन समाजांमधली दरी आत्ता दिसलेली आहे. क्ष जेव्हा उभा असतो, तुम्हाला सांगतो, क्ष जेव्हा उभा असतो त्याच्यानंतर जेव्हा य येते, य म्हणजे आपलं फिमेल पात्र, जे आपली मुलगी आहे ती येते, जी हिरोईन आहे ती येते.
शेवंतीचा वास आहे काय?
तुला ओळखू येतो? हो, शेवंतीच. सॉरी सॉरी, तुम्ही वाचा,
सॉरी सॉरी
मला आता नाही,
तुम्ही वाचा.
सॉरी.
आता नाही,
अहो
नाही नाही नाही, sorry
आता नाही,
तुम्ही वाचा ना हो,
sorry sorry sorry
आता नाही.
वाचा.
sorry sir, sorry.
मला वाक्यही सुरू नाही झालेलं आहे अजून एकांकिकेचं पहिलं. हा, मी अजून तुम्हाला फक्त बॅकग्राऊंडच सांगतोय, मला फक्त एकदा एकांकिका नीट वाचू द्या.
नाही sir, sorry sir, sorry sir, please please सुरू करा.
शांतपणे ऐका, शांतपणे ऐका.
हां सर,
हा, तर मी काय सांगत होतो, हा, तर क्ष जेव्हा रंगमंचावर येतो त्याच्यानंतर य जेव्हा त्याच्या मागणं येते तेव्हा पहिलं वाक्य ती कर कर खडबड कर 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 सगळं कर, आता एकदाच कर, काय ते कर, आजच्या आज त्याचं जे काही काम करायचंय तुला करवत घेऊन ते कर.
नाही काय करत आहे मी.
सर वाच.
क्ष आहे, क्ष, हा, मी मला हे आहे, मला क्ष क्ष आणि य जेव्हा रंग क्ष आलेला आहे, आता य येते आणि य म्हणते की थांबलायस अजून.
सॉरी सर.
आता जेव्हा य असं म्हणते की थांबलायस अजून, तेव्हा क्ष तिच्याकडे असं वळतो आणि पाहून असं म्हणतो की आलीस. ती म्हणते यावंच लागलं. का बरं यावं लागलं? क्ष तिला विचारतो, तू स्वतः
शेवंतीचं फुल म्हटलं होतं ना, आलंय
मला
आलीस
बघ इकडे, म्हणून वास आला तुला.
आवडतं.
का तुला कुणीतरी आणलंय?
हे बघ इकडे थांबा
तुमच्याकडे रोपटं आहे काय?
आता या वाक्यांचा अर्थ काय लक्षात घ्या की क्ष आणि य यांच्यामध्ये इतके मतभेद आहेत की
जरा, थांब, मी तुला दाखवते. रोपटं म्हणजे हे बघ, इथे बघ, दिसलं?
भारी आहे.
त्यातल्या यला अजूनही असं
बरंच आहे ते बघ, तिथलं बघ,
बाग आहे
वाटतंय,
ही अशी पूर्ण
बाग.
हे बाग आहे तिकडे.
आहे ना, औषधी आणि फुलझाड.
बाग बाग.
मला ना लहानपणापासून आवडच
की त्यातल्या यला
वा वा.
आहे.
अजूनही असं
हा,
मी
वाटतंय
डेंजर आहे रे.
शेवंतीचं रोप 2 महिन्यांपूर्वी आणलं होतं अगं मी.
माझ्याकडे एक पण रोप टिकत नाही काकू.
काय सांगते अगं, त्याचं टेक्निक असतं. तू माझ्याकडे, मी तुला छान असं रोप बनवून देईन.
हा काय?
पण पाणी असं भसाभस नाही घालायचं, आठवड्यात दोन.
हा ती
काकू तुम्हाला या कुंड्या कुठे मिळाल्या?
या अरे आमच्या बिल्डिंगच्या खाली नर्सरी आहे ना, त्यांच्याकडे. थांब अहो, त्या नर्सरीवाल्याचा नंबर देता का यार?
काही पण प्रश्न विचारतो.
गंधा आज जा, आज
अहो त्याने मागितलं
मला नाही, मग मला नाही वाचायची एकांकिका.
बरं तुम्ही चिडू नका, मी
गंधा आत जा. नको, माझ्यातल्या महात्म्याला नको उत्तरार्धात सुद्धा काही किंमत. जा आत जा.
सर असं करू
सर सॉरी सर, ऐक.
ए ग, जा ग. ए तू पण जा.
परमिशन
ए जा रे, नाही देत.
सही करा ना.
जा. निघा.
असं नका ना करू.
निघा.
एकांकिका
काही नाही कोणाला मिळणार, निघा.
माझं चुकलं.
आज जा.
सॉरी भाकरवडे सर.
तुझा बाप निघ रे. निघ. नाही मिळणार कोणाला एकांकिका.
जाऊ दे, तुम्ही जा आता, जा.
भजी ठेव खाली, ठेव खाली भजी.
चांगले झालेत सर.
चालता होतो का रे? चालता हो.
सगळं घेऊन जा, सावकाश जा. अहो मला वाटतं ना या मुलांना यावेळीची एकांकिका पण नाही आवडली तुमची.
वाचून दिली असतीस तर आवडली असती ना.
हे जाऊ दे, आपण ठरवलेली एकांकिका करू, नाही तर इम्प्रोवाइज करू.
नाही तर काय?
पकवलं रे सरांनी लय.
तेच ना, लई बोर केलं त्याने.
क्या बात है, जोरदार परफॉर्मन्स झालाय, जोरदार जोरदार, क्या बात है. बघूया दर्दी हास्यरसिक काय म्हणतायत. प्रसाद सर.
वा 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 वा, अप्रतिम. सचिन मोटे, अभिजित पवार आणि या स्किटमधल्या प्रत्येकाला हमखास करंडक, हमखास. अप्रतिम विषय होता आणि इतक्या सहजपणे तुम्ही तो खुलवलात, लाजवाब. मला कायम असं वाटतं की विथ ड्यू रिस्पेक्ट टू परीक्षकांची मतं, परीक्षकांची मतं काय आहेत काय नाहीत याच्या पलीकडे त्या क्षणी त्यांना काय वाटलं काय नाही याच्यापेक्षा वारंवार एका गोष्टीचा आयोजकांनी आणि परीक्षकांनी विचार केला पाहिजे की आपल्या निर्णयामुळे अख्खी जनरेशन खच्ची तर होणार नाही ना.
वा.
कारण या अशा स्पर्धांकडे बघत एक जनरेशन उभी राहत असते. पण स्पर्धकांना या निमित्ताने माझं हे सांगणं आहे की खच्ची होण्याची अजिबातच गरज नाही. आपल्याला कुठे पोचायचं आहे याचा विचार करत राहायला हवा प्रत्येक क्षणी, तर कसलीच चिंता येत नाही मला असं वाटतं. अप्रतिम सादरीकरण आणि अप्रतिम परफॉर्मन्सेस.
सई मॅम.
पीपी, मी तुझ्यासाठी एवढीच प्रार्थना करेन की तुला एक लवकरात लवकर एक कडक रोल मिळू दे <laughs> आणि त्याच्यात कडक परफॉर्मन्स करता येऊ दे आणि तो सगळ्या जगाला बघता येऊ दे. शिवा, नुसतं बेअरिंगच नाही, बॉडी लँग्वेज पण निर्विकार होती तुझी. अप्रतिम, फारच आवडलं. म्हणजे हा जो ग्रुप होता सगळ्या मुलांचा, सगळे अप्रतिम होते आणि फार मजा आली. मस्त सादरीकरण, मस्त लिखाण, मस्त.